हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या स्टोरीचे भाग थोडेसेच राहिलेले आहे, तर आपण ते कंप्लीट करणार आहोत. अंजली रागात तिच्या रूममध्ये येते आणि बेडवरती तोंड फुगवून बसते. तिला असं रागात बसलेलं बघून अर्जुन तिच्या बाजूला बसत बोलतो, काय झालं बायको, अशी का तोंड पाडून बसलेली आहेस? तर मग मी काय करायला हवं? एकतर आज एवढी मोठी घरामध्ये पार्टी होती, पण तुम्ही मला कुठेही जाऊ दिले नाही. तुम्ही मला एकाच ठिकाणी बसवलं आणि आता असंच रोज घडणार आहे. तुम्ही मला रोज रूममध्येच बसायला सांगणार, तुम्ही रोज ऑफिसला जाणार आणि मी इथे मात्र रूममध्ये बसणार. रोज मला बोर होणार. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन हसत बोलतो, अगं बायको, एवढाच प्रॉब्लेम आहे ना, तर मग आपण त्यावरती एक सोल्युशन काढूया. तू एक काम कर, तू सुद्धा माझ्यासोबत ऑफिसला चल. खरंच? मी सुद्धा ऑफिसला येऊ शकते? अंजली खुश होत बोलते, हो, तू माझ्यासोबत ऑफिसमध्ये यायचं आणि माझ्यासोबत घरी यायचं आणि ऑफिसमध्ये कसलाही प्रॉब्लेम असू दे, तू मला प्रॉब्लेम सांगायचा. कोणत्याही गोष्टीचे जास्त टेन्शन घ्यायचं नाही, समजलं? हो चालेल, I promise, मी तुमचं सगळं काही ऐकेन. Okay, good girl. चल आता पटकन झोप बरं. उद्या सकाळी लवकर उठून ऑफिसला जायचं आहे ना? हो, मी पटकन चेंज करून येते. अंजली उठू लागते. तेवढ्यात अर्जुन तिला थांबवत बोलतो, एक मिनिट, चेंज करायला वॉशरूममध्ये जायची काय गरज आहे? इथे चेंज कर ना. अहो, माझे इथे कपडे नाहीत, वॉशरूममध्ये आहेत. वॉशरूममध्ये जाऊन चेंज करते. बायको, कपडे असण्याची काय गरज आहे? तू फक्त हे कपडे काढ ना आणि झोप. त्यानंतर इकडे, अहो नाही, मला माहिती आहे, मी जर कपडे काढले तर तुम्ही मला परत त्रास देणार ना. नको, मला झोपायचं आहे. बायको, मी असं काहीही करणार नाही. आणि तुला कोण बोललं की तू बिना कपड्याचं झोपणार आहेस? तू एक काम कर, माझा शर्ट घाल. अर्जुन तिला त्याचा शर्ट देतो. अंजली पटकन अर्जुनने दिलेला शर्ट घालते आणि झोपी जाते. अर्जुनसुद्धा तिला मिठीमध्ये घेतो आणि झोपी जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी अंजलीला जाग येते. अर्जुन अजूनही तिला मिठीमध्ये घेऊन झोपलेला होता. अंजली हळूच अर्जुनपासून बाजूला होते आणि वॉशरूममध्ये निघून जाते.
काही वेळाने वॉशरूममधून बाहेर येते. तिने आता अंगावरती फक्त टॉवेल गुंडाळलेला होता. अंजली जेव्हा वॉशरूममधून बाहेर आलेली होती तेव्हा अर्जुनला जाग आलेली होती, पण अंजलीने अर्जुनकडे लक्ष दिलेले नव्हते. ती आरशासमोर उभी राहून तिचे केस ड्रायरने सुकवत होती. तेवढ्यात तिला तिच्या पोटाजवळ हातांचा स्पर्श होतो. तिच्या चेहऱ्यावरती एक मोठी स्माईल येते. ती आरशामध्ये अर्जुनकडे बघत बोलते, आलात तुम्ही? बरं चला आता पटकन वॉशरूममध्ये जावा आणि पटकन आवरून बाहेर या, नाहीतर आपल्याला ऑफिसला जायला उशीर होईल. अर्जुन अंजलीचा चेहरा स्वतःकडे वळवतो आणि तिच्याकडे बघत बोलतो, ऑफिसला जायला तर अजून खूप वेळ आहे आणि तसंही रोज मी ऑफिसला एकदम करेक्ट टायमिंगवरतीच जात असतो, मग आज कशाला मला ऑफिसमध्ये जायला उशीर होईल? तो मला माहीत हो मला माहीत आहे ऑफिसला जायला अजून वेळ आहे, पण तुम्ही आधी जिमला जाणार, नंतर अंघोळ करणार, मग नाश्ता करणार, मग तुझं तुमचं आवरणार, या सगळ्या गोष्टींमध्ये वेळ होणार ना, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे जावा लवकर, पटकन आवरून बाहेर या. अगं माझी लाडाची बायको, ऑफिसला जायला अजून इतका वेळ आहे की मी तुझ्यासोबत रोमांससुद्धा करू शकतो आणि नंतर निवांतपणे अगदी करेक्ट टायमिंगवरती आवरूनसुद्धा जाऊ शकतो. अर्जुन बोलतच हळूहळू अंजलीचा जवळ अंजलीच्या जवळ येतो येऊ लागतो. तो अंजलीच्या ओठांवरती ओठ टेकवणार होता, तेवढ्यात अंजली त्याला थांबवत बोलते, अहो आता नाही, आधी पटकन तुम्ही आवरून घ्या. नाही बायको, मी तुला सोडणार नाही. ऑफिसला तर मी थोडा लेटसुद्धा जाऊ शकतो, नो प्रॉब्लेम. अर्जुन बोलतच अंजलीला उचलून घेतो आणि बेडवरती जाऊ लागतो. अंजली अर्जुनला थांबवायचा प्रयत्न करत होती. अर्जुन मात्र तिचं काही ऐक ऐकणार नव्हता. ती तो अंजलीला बेडवरती झोपवतो आणि हळूच तिच्या ओठांवरती ओठ टेकवतो. सुरुवातीला अंजली अर्जुनला साथ देत नव्हती, पण हळूहळू ती सुद्धा त्याला साथ देऊ लागते आणि दोघेही एकमेकांना जो जोरात किस करू लागतात. किस करताना हळूहळू अर्जुनचे हात अंजलीच्या पूर्ण बॉडीवरती फिरत होते. हळूहळू त्याने अंजलीने अंगावरती जो टॉवेल गुंडाळलेला होता तो बाजूला करतो. त्याचं पूर्ण हात अंजलीच्या शरीरावरती फिरत होते. हळूहळू तो तिच्या गळ्याजवळ येऊ लागतो आणि तो तिला किस करू लागतो. त्याचे ओठ तिच्या पूर्ण शरीरावरती फिरत होते, त्यामुळे अंजलीच्या तोंडातून उसासे बाहेर पडत होते. ती मदहोश होत होती. अर्जुन हळूच अंजलीला झोपवतो आणि नंतर तिच्या पाठीवरती ओठ फिरवू लागतो. तो पाठीवरून नंतर तिच्या पूर्ण बॉडीवरती ओठ फिरवत होता. तो परत तिला नीट झोपवतो आणि परत तो तिच्या उरोजांवरती ओठ टेकवतो आणि तिचे उरोज चोळू लागतो. दोघेही पूर्णपणे मदहोश झालेले होते. तेवढ्यात अंजली पटकन बोलते, अहो प्लीज बास, जर तुम्ही यापुढे आणखीन गेला तर मी तुम्हाला नाही थांबवू शकणार आणि सध्या तुम्हाला माहिती आहे. हो बायको, डोंट वरी, मला माझ्या लिमिट्स माहीत आहे. नक्की काळजी करू नको, काळजी करू. अर्जुन बोलतो आणि अंजलीच्या कपाळावरती ओठ टेकवतो आणि वॉशरूममध्ये निघून जातो. अंजली आणि अर्जुन दोघेही डायनिंग टेबलजवळ नाश्ता करायला आलेले होते. अंजलीला तयार झालेलं बघून गायत्री बोलते, अंजली तू कुठे जात आहेस का? हो आई, मी ऑफिसला जात आहे. अंजली बाळा, तू अशा अवस्थेमध्ये ऑफिसमध्ये जाणार आहेस का? त्यानंतर हो, मी तिला ऑफिसला घेऊन जात आहे. ती जर इथे थांबली तर ती उगाचच इकडे तिकडे फिरत बसणार आहे. ती अजिबात स्वतःची काळजी घेणार नाही आणि तुम्ही जर तिला कितीही सांगितलं तरीही ती तुमचं ऐकणार नाही. त्यामुळे मीच तिला ऑफिसमध्ये घेऊन जात आहे. त्यानिमित्ताने ती माझ्यासोबत राहील आणि मी तिची काळजीसुद्धा घेऊ शकेन. तेवढ्यात शिवराज बोलतात, अरे हो अर्जुन, तुला एक गोष्ट सांगायची मी विसरलोच बघ. आज कबीर आपल्यासोबतच काम करणार आहे. काल मी तुला या सगळ्या काही गोष्टी सांगणार होतो, पण कालचा घाई गडबडीमध्ये हे सगळं सांगायचं राहून गेलं. हो बाबा चालेल, माझं मुंबईच्या प्रोजेक्टचं काम सुरू आहे, तोपर्यंत हा प्रोजेक्ट अंजली बघेल. हो, आणि काल अंजलीची आणि कबीरची भेटसुद्धा झाली नाही. कबीरला अचानक काहीतरी एमर्जन्सी आली आणि त्यामुळे तो इथून गेला. पण काही हरकत नाही, आज अंजली ऑफिसमध्ये कबीरला भेटू शकेल. शिवराज बोलतात.
त्या दोघांचे बोलणे ऐकून अंजली बोलते, मगाचपासून तुम्ही कबीर कबीर लावलं आहे, नक्की कबीर कोण आहे? अंजली आता ऑफिसमध्ये गेल्यानंतर तू बघ कबीर कोण आहे ते, अर्जुन बोलतो. तेवढ्यात अर्जुनचे लक्ष अमन आणि तनूकडे जातं. ते दोघेही तयार होऊन कुठेतरी जात होते. त्या दोघांना असं बाहेर जाताना बघून अर्जुन बोलतो, अमन तू कुठे जात आहेस? अरे अर्जुन, मी आणि तनू मुंबईला जात आहोत. भाऊजी, तुम्ही दोघेजण मुंबईला का जात आहात? दोन आठवड्यांमध्ये अनुचं लग्न आहे. हो वहिनी, मला माहीत आहे, पण दोन दिवसांसाठी मी मुंबईला जात आहे. दोन दिवसांनी मी परत इथे येणार आहे. मला ते तनूच्या घरच्यासोबत लग्नाबद्दल थोडं बोलायचं आहे, म्हणून आम्ही दोघेही जात आहोत. अच्छा, म्हणजे शेवटी तुम्ही लग्नाचा मनावर घेतलं म्हणायचं. काही हरकत नाही, जावा जावा आणि तनुजा घरच्यांना लग्नाची मागणी घाला, अंजली हसत बोलते. अमन आणि तनू घरच्यांचा निरोप घेतात आणि मुंबईला जायला निघतात. इकडे अर्जुन आणि अंजली दोघेही ब्रेकफास्ट करतात आणि ऑफिसला निघून जातात. बाकीचे घरातले सगळेजण आपापल्या कामाला निघून गेलेले होते. आता मात्र तिथे राधा आणि रुद्र होते. राधा सुद्धा रुद्रकडे बघत बोलते, रुद्र आज ऑफिसमध्ये मीटिंग आहे, तुला नाही का जायचे ऑफिसला? अगं हो, पण ऑफिसपेक्षा आज माझे थोडे घरात महत्त्वाचे काम आहे, म्हणून मी घरात थांबलेलो आहे. रुद्र बोलतो, अच्छा असं, कोणतं ऑफिसपेक्षा घरात काम आहे, मला सुद्धा ते समजू दे. राधा बोलते, हो हो सगळं काही सांगतो, तू आधी माझ्यासोबत चल, रुद्र बोलतो आणि राधाचा हात पकडून तिला त्याच्या रूममध्ये घेऊन जातो आणि पटकन दरवाजा लॉक करतो. रुद्र, मला समजेल का असं कोणतं महत्त्वाचं काम आहे म्हणून तू मला इथे घेऊन आलेला आहे? अगं राधा, मी आपली मीटिंग करायला इथे तुला घेऊन आलेलो आहे. आपली मीटिंग? कसली मीटिंग? राधा काहीच न समजल्यासारखं रुद्रकडे बघून बोलते.
अगं राधा, बाळ जन्माला घालायची मीटिंग तू विसरलीस का आजी? आपल्याला बोलली होती की लवकर लवकर तुम्ही सुद्धा बाळ जन्माला घाला. जर मी ऑफिसला गेलो तर मग हे काम कोण करेल, म्हणून मी थांबलो आहे. रुद्राचे बोलणे ऐकून राधा मात्र तिच्या डोक्यावरती हात मारून घेते. हां, त्याच्याकडे रागाने बघत बोलते, बापरे, खरंच मला असा कसा नवरा भेटलेला आहे, मला खरं समजत नाही. रुद्र, तू आता पटकन आवर आणि पटकन ऑफिसला जा. रुद्र पटकन राधाला उचलून घेतो आणि बेडवर जवळ जात बोलतो, राधा, मी कुठेही जाणार नाही. मी इथेच आपल्या रूममध्ये थांबणार आहे. तुझ्यावरती आज मी भरभरून प्रेम करणार आहे. रुद्र राधाला बेडवरती झोपवतो आणि तो तिच्या अंगावरती येतो. दोघेही एकमेकांकडे बघत होते. राधा मात्र थोडं घाबरत बोलते, रुद्र प्लीज मला सोड ना. आता मी कोणीही आपल्या रूममध्ये येऊ शकतं. ही योग्य वेळ नाही रे, प्लीज मला जाऊ दे. Don't worry Radha, कोणीही आपल्याला डिस्टर्ब करायला येणार नाही, कारण मी दरवाजावरती do not डिस्टर्बचा बोर्ड लावलेला आहे. मी सगळी काही सोय केलेली आहे. आणि त्यानंतर इकडे रुद्रचं बोलणं ऐकून राधा रागाने रुद्रकडे बघते. रुद्र, तू काय वेडा आहेस का? तू असं कसं करू शकतोस? घरातल्यांनी कोणी बघितलं तर ते आपल्याबद्दल काय विचार करतील? राधा, विचार करण्यासारखं काय आहे? उलट ते म्हणतील की आता लवकरात लवकर घरी आणखीन एक गुड न्यूज येणार आहे. आणि त्यानंतर रुद्र, तू पण ना खरंच कधी सुधारणार नाहीस. हो ना, मी कधी सुधारणार नाही. रुद्र बोलतच पटकन तिच्या ओठांवरती ओठ ठेवतो आणि तिला किस करू लागतो. राधासुद्धा त्याला साथ देऊ लागते. बऱ्याच वेळाने रुद्र राधाच्या ओठांपासून त्याचे ओठ वेगळे करतो. राधा रुद्रकडे बघत बोलते, रुद्र, तुला खरंच वाटतं का की ही योग्य वेळ आहे? हो, हीच योग्य वेळ आहे आणि प्रेम करायला टाईम नाहीत बघत, जस्ट रिलॅक्स. आणि मग काय, रुद्र परत त्याचा त्याच्या कामाला लावतो. शेवटी त्याला बाळ जन्माला घालायचं होतं, मग गोष्ट तर करावीच लागणार ना.
इकडे अर्जुन आणि अंजली दोघेही ऑफिसमध्ये आलेले होते. अर्जुन कॅबिनमध्ये येतो आणि तिला त्याच्या चेअरवरती बसवत बोलतो, बायको तू आता इथेच बस, ओके? मी माझी एक मीटिंग करून येतो. हो चालेल. आणि बायको काही लागलं तर मग समजलं? आणि इथून कुठेही जाऊ नकोस. हो, मी कुठेही जाणार नाही, मी इथेच बसते, अंजली बोलते आणि अर्जुन हसत त्याचा मीटिंगसाठीचा निघून जातो. अंजली तिथेच बसून फाईल वाचत होती. फाईल वाचता वाचता तिला तशीच झोप येते. बाहेरून कोणीतरी दरवाजा नॉक करत होतं. आतून काहीच रिस्पॉन्स येत नव्हता, त्यामुळे ती व्यक्ती तशीच आतमध्ये येते. अंजली तिची चेअर फिरवून दुसऱ्या बाजूला तोंड करून झोपलेली होती. ती व्यक्ती आतमध्ये येते. त्या व्यक्तीला त्या चेअरवरती कोण बसला आहे हे समजलं नव्हतं. त्या व्यक्तीने एक दोन वेळा आवाजसुद्धा दिलेला होता, पण अंजली झोपल्यामुळे तिने कोणताच रिस्पॉन्स केलेला नव्हता. त्यामुळे ती व्यक्ती हळूहळू चेअरजवळ येते. त्या व्यक्तीला आता मात्र अंजलीचा चेहरा पूर्णपणे नीट दिसलेला होता. त्या व्यक्तीच्या तोंडातून आपोआप एक शब्द बाहेर पडतो, दिशा. तर ही व्यक्ती होती कबीर मल्होत्रा. कबीरने जेव्हा अंजलीचा चेहरा बघितलेला होता तेव्हा तो तर एखाद्या भूताप्रमाणे तिथे उभा होता. त्याला काही समजत नव्हतं. तो पूर्णपणे ब्लँक झालेला होता. तो अंजलीच्या चेहऱ्याला स्पर्श करण्यासाठी त्याचा हात हळूहळू पुढे घेत होता. कबीर, तू इथे? अर्जुनला आलेलं बघून कबीर पटकन बाजूला होतो आणि अर्जुनकडे बघत बोलतो, हां अर्जुन, ते मला थोडं तुझ्याशी डिस्कशन करायचं होतं. ओके, करूया ना, अर्जुन आतमध्ये बोलतो. बाय the way Arjun, या कोण आहेत? कबीर अंजलीकडे बघत बोलतो. अर्जुन अंजलीकडे एकदा बघतो आणि कबीरकडे बघून बोलतो, शी is my wife. तेवढ्यात इकडे अंजलीला त्या दोघांचा आवाजामुळे जाग आलेली होती. ती पटकन उठते आणि अर्जुनकडे बघत बोलते, अहो तुम्ही आलात? तुमची मीटिंग? माझी मीटिंग झाली, अर्जुन बोलतो. तेवढ्यात अंजलीचं लक्ष कबीरकडे जातं. अंजली अर्जुनकडे बघत बोलते, आणि मग हे कोण आहेत? अगं अंजली, हा कबीर आहे, कबीर मल्होत्रा.
अच्छा, म्हणजे सकाळी बाबा आणि तुम्ही दोघेजण यांच्याचबद्दल बोलत होता का? हो, अर्जुन बोलतो आणि त्यानंतर तिघेजण काही डिस्कशन करू लागतात. म्हणजे अंजली फक्त तिथे बसलेली होती आणि ते दोघेजण डिस्कशन करत होते. डिस्कशन करता करता मध्ये कबीर मात्र अंजलीकडेच बघत होता. तो त्याच्या विचारांमध्ये हरवलेला होता. डिस्कशन करता करता दुपारचे दोन वाजले होते. आता मात्र अंजलीला भूक लागलेली होती. त्यामुळे ती मध्येच अर्जुनकडे बघत बोलते, अहो मला भूक लागली आहे. ओके, मग जा, तुझ्यासाठी काय हवं आहे ते माग. मग तुम्ही येणार नाही का माझ्यासोबत जेवायला? त्यानंतर इकडे अंजली, माझं एवढं डिस्कशन झालं की मी सुद्धा खाऊन घेईन. तू मात्र अजिबात उपाशी बसू नकोस. तू पटकन तुझ्यासाठी काहीतरी मागव आणि खाऊन घे. हो चालेल, अंजली बोलते आणि तिच्यासाठी खायला मागवायला तिथून निघून जाते. तेथे तिकडे अमन आणि तनू दोघेही मुंबईमध्ये पोहोचले होते. ते दोघेही तनूच्या घरी आलेले होते. अमनला तनूच्या फॅमिलीसोबत त्यांच्या लग्नाबद्दल बोलायचं होतं. त्यामुळे अमन तिच्या आईबाबांच्या समोर बसलेला होता. तनूचे बाबा थोड्या कडक शब्दातच अमनकडे बघतात आणि बोलतात, मग तू माझ्या मुलीवरती प्रेम करतोस का? हो काका, मी तनूवरती खूप मनापासून प्रेम करतो आणि मला तिच्यासोबत लग्न करायचं आहे. मग तू तर लग्नाबद्दल बोलायला इथे आलेला आहेस ना? मग तू एकटाच का इथे आलेला आहेस? तुझे आई वडील कुठे आहेत? तनूचे बाबा बोलतात. काका, माझे आई वडील माझ्याजवळ नाहीत. ते हे जग सोडून निघून गेले आहेत. पण तू तर बोलतोस की तुझे माझ्या मुलीवरती प्रेम आहे. मग तू मला काय गॅरंटी देशील की तू आयुष्यभर माझ्या मुलीची साथ सोडणार नाही, तिला अजिबात दुखवणार नाही? काका, तुम्ही माझ्यावरती विश्वास कसा ठेवायचा हे खरं तर तुमच्यावरती डिपेंड करतं. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे तनूवरती मी खरंच खूप मनापासून प्रेम करतो आणि मी लग्न केलं तर फक्त तनूसोबतच करणार आणि मला खरंच तनूला आयुष्यभर साथ द्यायची आहे. कोणत्याही सिच्युएशनमध्ये मला तनूची साथ द्यायची आहे. माझ्या प्रत्येक सिच्युएशनमध्ये तिने माझी साथ दिलेली आहे. त्यामुळे एक नवरा म्हणून मी स्वतः तिला प्रत्येक क्षणाला तिची साथ देत राहणार. जर तिची साथ द्यायची नसती तर मी तिला कधी सोडलं असतं. मी लग्नाचा सुद्धा विचार केला नसता. पण मला तिच्यासोबत आयुष्य काढायचं आहे.
तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.